हकनकवाडी व डोंगरशेळकी तांडा येथे हातभट्टी दारूवर छापा, एक लाख आठ हजार आठशे दहा रुपयाचा मुद्देमाल केला नाश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभाग उदगीर, ग्रामीण पोलीस उदगीर व वाढवणा पोलिसांनी संयुक्तरित्या उदगीर तालुक्यातील हकनकवाडी डोंगरशेळकी तांडा या भागात विशेष मोहीम राबवून बावीस एप्रिल रोज सोमवारी धाड टाकून रात्री उशिरा एकूण सहा गुन्हे नोंद करण्यात आले. यात सहा आरोपींना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्यामध्ये हातभट्टी दारू एकशे पन्नास लिटर, हातभट्टी बनवण्याचे रसायन दोन हजार लिटर, देशी दारू नऊ लिटर असा एकूण एक लाख आठ हजार आठशे दहा रुपयाचा मुद्देमाल नाश करण्यात आला आहे. सदरच्या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्क उदगीर विभागाचे निरीक्षक आर एम चाटे, दुय्यम निरीक्षक Rote, A S Ghuge, N D Kachare, S P Malge, M G Patil, R G Salgar, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गणेश गोले, एन टी गुणाले, जवान जे आर पवार, ए ए देशपांडे तसेच उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अरविंद पवार, दुय्यम निरीक्षक R K Munde, head constable S C Bansode, Santosh Shinde, Namdev Chawale, N N Kulkarni आणि वाढवणा पोलीस स्टेशनचे मुरारी गायकवाड, अविनाश मारमवार, अभिषेक बिरादार यांनी सहभाग नोंदविला.